नमस्कार. पावसाळा आला की कसं सगळीकडे छान हिरवं वाटतं ना, पण त्याचबरोबर अं, साप दिसण्याच्या बातम्या पण वाढतात. अनेकांना भीती वाटते मग.
हो, अगदी.
आपल्याकडे आज पावसाळा आणि सर्पसुरक्षा एक सखोल माहिती यावर आधारित चर्चा करायची आहे. म्हणजे हे साप नक्की जास्त का दिसतात, काय धोके असू शकतात आणि आपण काय काळजी घेऊ शकतो.
हो ना.
चला मग बोलूया यावर सविस्तर.
नक्कीच. बघा, पावसाळ्यात काय होतं की सापांच्या हालचाली वाढतात, कारण ते थंड रक्ताचे प्राणी आहेत.
अच्छा.
म्हणजे त्यांच्या शरीराचं तापमान आहे ना, ते बाहेरच्या हवामानावर अवलंबून असतं.
त्यांची जी नेहमीची घरं म्हणजे बिळं वगैरे, त्यात पाणी शिरतं.
हो, बरोबर.
मग त्यांना सुरक्षित जरा उबदार जागा शोधायला लागते आणि अन्न पण लागतं, त्यामुळे ते बाहेर पडतात.
म्हणजे त्यांची नैसर्गिक जागाच धोक्यात येते, म्हणून ते बाहेर येतात.
पण मग ते मानवी वस्तीकडे काय येतात असं वाटतं? फक्त कोरडी जागा शोधायला की आणखी काही कारणं असतात?
बरोबर आहे तुमचा प्रश्न. आसरा तर हवाच असतो, पण त्यासोबतच घरांच्या आसपास त्यांना ऊब मिळते आणि अम, सहज भक्ष्य मिळतं.
भक्ष्य म्हणजे उंदीर वगैरे?
हो, उंदीर, पाली, बेडूक. पावसाळ्यात यांची पण संख्या वाढलेली असते ना, मग ते खायला साप मानवी वस्तीजवळ येतात.
हं.
ओलसर माती, दगडांचे ढिगारे, वाढलेलं गवत.
किंवा अडगळीच्या जागा असतील तर.
अगदी, या त्यांच्यासाठी लपायला एकदम उत्तम जागा ठरतात.
हम्म. पण मग प्रत्येक साप जो दिसतो तो धोकादायक असतोच असं नाही, बरोबर?
हम्म.
म्हणजे भारतात तर ऐकलंय की खूप प्रकार आहेत सापांचे.
ही खूप महत्वाची गोष्ट आहे बरं का. भारतात आपल्याला तीनशे पेक्षा जास्त सापांच्या प्रजाती मिळतात.
बापरे, तीनशे पेक्षा जास्त?
हो, पण त्यातल्या माणसांसाठी खरंच प्राणघातक ठरू शकणाऱ्या फक्त चारच प्रमुख प्रजाती आहेत.
फक्त चार?
हो, अगदी. हेच ते बिग फोर. याचा अर्थ काय की बहुसंख्य साप जे आपल्याला दिसतात ते एकतर पूर्णपणे बिनविषारी असतात किंवा मग अगदी कमी विषारी.
अरे वा, म्हणजे तीनशे पैकी फक्त चार प्रमुख विषारी. ही माहिती ऐकून खरंच अनेकांची भीती जरा कमी होईल. उगाच घाबरून मग प्रत्येक सापाला मारणं किती चुकीचं आहे.
तेच तर. केवळ भीतीपोटी किंवा माहिती नाही म्हणून सापांना मारलं जातं. याने आपल्या निसर्गाचं, आपल्या जैवविविधतेचं नुकसान होतं. उलट अनेक बिनविषारी साप तर आपल्याला मदत करतात.
मदत करतात? कशी?
अहो, ते उंदीर, घुशी खातात, त्यांची संख्या नियंत्रणात ठेवतात.
हो हो, बरोबर. तर मग हे साप घराच्या आसपास येऊच नयेत यासाठी काय करता येईल? म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत?
हो, त्याला आपण अधिवास व्यवस्थापन म्हणू शकतो, म्हणजे हॅबिटॅट मॅनेजमेंट. यात सगळ्यात महत्त्वाचं काय, तर परिसर स्वच्छ ठेवणं.
स्वच्छता म्हणजे?
म्हणजे घराच्या आजूबाजूला गवत वाढू देऊ नये, अनावश्यक झुडपं काढून टाकावी, लाकडं, विटा, भंगार असं जे सामान असतं ना, ते व्यवस्थित रचून ठेवावं. उघड्यावर पसरवू नये, कारण तिथे साप लपून बसू शकतात.
आणि घराला किंवा कुंपणाला भेगा असतील तर?
त्या बुजवून टाकाव्यात, अगदी बरोबर.
आणि अजून एक गोष्ट, रात्री बाहेर पडताना विशेषतः जिथे उजेड कमी आहे तिथे टॉर्च आणि पायात बूट किंवा चप्पल घालायला हवी.
नक्कीच. या साध्या वाटणाऱ्या गोष्टी आहेत, पण खूप महत्त्वाच्या आहेत. आपण जर सापांना लपायला किंवा खायला जागाच दिली नाही, तर ते आपल्या घराकडे कमी येतील.
हम्म. आणि समजा इतकी काळजी घेऊनही चुकून कधी सर्पदोष झालाच तर काय करावं आणि काय अजिबात करू नये हे पण खूप महत्वाचं आहे. गैरसमज खूप आहेत लोकांमध्ये.
अगदी बरोबर. सगळ्यात पहिलं, ज्या व्यक्तीला साप चावला आहे तिला धीर द्या, शांत ठेवा.
घाबरल्याने जास्त त्रास होतो हो ना?
हो, घाबरल्याने हृदयाचे ठोके वाढतात आणि विष लवकर पसरू शकतं. त्यामुळे शांत ठेवणं महत्त्वाचं आणि शरीराची हालचाल एकदम कमी करायची.
हालचाल कमी
म्हणजे बालायचं नाही, पळायचं नाही, जेणेकरून विष पसरण्याचा वेग कमी होईल. आणि ताबडतोब, म्हणजे अजिबात वेळ न घालवता जवळच्या मोठ्या शासकीय रुग्णालयात न्यायचं.
शासकीय रुग्णालयच का?
कारण तिथे सर्पदंशावरचं प्रतिविष म्हणजे अँटीवेनम उपलब्ध असतं आणि ते बहुतेक वेळा मोफत मिळतं. आणि डॉक्टरांना शक्य झालं तर सापाचं वर्णन सांगावं, म्हणजे रंग कसा दिसत होता वगैरे.
अच्छा, त्यांनी उपचारात मदत होते. आणि काय गोष्टी अजिबात करायच्या नाहीत, म्हणजे ते जखम बांधणं वगैरे करतात लोक.
हो, हे अत्यंत महत्वाचं आहे. जखमेवर काहीही लावू नका. पाला, मलम, राख काही नाही. जखम कापायची नाही, ब्लेडने चिरायची नाही.
आणि तोंडाने विष ओघळून काढण्याचा प्रयत्न?
अजिबात नाही. ते धोकादायक आहे. आणि जखमेच्या वरच्या बाजूला घट्ट काहीतरी बांधू नका, म्हणजे दोरी किंवा कापड. त्याने रक्ताभिसरण थांबू शकतं आणि अवयव निकामी होऊ शकतो.
बापरे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही मांत्रिकाकडे किंवा बाबाकडे जाऊन वेळ वाया घालवू नका. फक्त आणि फक्त हॉस्पिटल. तर ते त्याला सुरक्षितपणे पकडतात, त्याला इजा होऊ देत नाहीत.
आणि मग त्याचं काय करतात?
त्याला पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात, म्हणजे जंगलात किंवा योग्य ठिकाणी सोडून देतात. वनविभागाकडे किंवा स्थानिक पातळीवर त्यांचे संपर्क नंबर मिळतात.
म्हणजे साप दिसला तर त्याला मारायचं नाही किंवा स्वतः पकडायचा प्रयत्न करायचा नाही, तर सर्पमित्रांना बोलवायचं.
अगदी. हाच सगळ्यात सुरक्षित आणि योग्य मार्ग आहे. साप पण वाचतो आणि माणसांनाही धोका होत नाही.
बरोबर. म्हणजे जर आपण मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर भीतीपेक्षा माहिती आणि जनजागृती जास्त गरजेची आहे.
नक्कीच. साप सहसा स्वतःहून माणसांवर हल्ला करत नाहीत. त्यांना जर धोका वाटला तरच ते बचावासाठी चावतात. आपण जर शाळा कॉलेजमधून, सोशल मीडियावरून सापांबद्दलची योग्य शास्त्रीय माहिती लोकांपर्यंत पोहोचवली
तर गैरसमज दूर होतील.
हो, आणि मग हा जो माणूस आणि साप यांच्यातला संघर्ष आहे तो कमी व्हायला मदत होईल.
तर आजच्या चर्चेतून आपण हेच शिकलो की पावसाळ्याचा आनंद नक्की घ्या, पण थोडी काळजी घ्या. साध्या उपायांनी आपण सुरक्षित राहू शकतो आणि साप हे आपल्या निसर्गाचा महत्वाचा भाग आहेत.
बरोबर.
आणि एक अंतिम विचार. आपण वन्यजीवांसोबत कसं शांततेने राहू शकतो यावर आपण जास्त लक्ष द्यायला हवं. भीती आणि अंधश्रद्धेऐवजी माहितीपूर्ण आणि जबाबदार प्रतिसाद कसा देता येईल. कदाचित या माहितीनंतर सापांबद्दलची जी भीती आहे ती कमी होऊन त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन अधिक समजूतदार होईल. यावर विचार करायला हरकत नाही.